परत द्या आणून म्हणून.
आमचा हत्ती नेला तसं तुमचा हत्ती अंबानीचा हत्ती आम्हाने द्या आम्ही.
हा.
द्या आवाज नाही ना, चेहरा दाखव. पोरगी लय म्हणजे लय भारी आहे, खतरनाक म्हणजे असली दिसते सांगतो. दोन तीन. मित्रांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आमच्या दीदीला पोरगी झाल्या, त्यासाठी मी ब्लॉग कंटिन्यू करले. मग फटाकडे आणून ठेवले, मम्मी काका ते सगळेजण आल्यात म्हणून थांबले मी. एक थोड्या वेळात येतील आणि एक म्हणजे पाच मिनिटात येतील. मग इथं थांबले मी. आता काय करणार आहे, तिथं मला दिसली की लगेच जाऊन मोबाईल तिथं सेटअप लावणार आणि फटाकड्या बिटाकड्या लगेच लावायला चालू करणार आहे. अं, मी फटाकड्या आणि हे जाऊन आणलोय, काय ते पेढा आणलोय, अं, ते पण घेऊन येणार आहे. मग ते आजी घेऊन येणार आहे आमची. आणि माझ्याकडे असणार ते काम म्हणजे फटाकडा लावायचं. आणि तिथे कवा येतात बघूया काय आली की लगेच पळत पळत जाणार, लगेच जाऊन फटाकडा लावणार. जरा ब्लॉग मोठा होईल समजून घ्या. स्टोरेज आहे ना न प्रॉब्लेम काय, दरवेळी स्टोरेजचा काय तर प्रॉब्लेम. बहुतेक मला मोबाईल अपग्रेड करायला लागणार आहे. लई जणांना विचारलं की मोबाईल अपग्रेड करू का नको, तर लई जण म्हणल्यात मला मोबाईल अपग्रेड कर भावा, त्यामुळं येतील दोन मिनिटातच. त्यामुळं काय काय दोन मिनिटात मग येतील, मग त्यावेळी लगेच लावायचं. एक दोनच मिनिट थांबा येतील. तर का मी मोबाईल की नाही सेटअप लावतो, नाहीतर काय होणार इथे लावायला जाणार एक आणि होणार नाही एक, असा विषय नाही व्हायला नको. त्यामुळं दोनच मिनिट थांबा माझ्यासाठी फक्त. आता कट करतो आणि मम्मी तीन आली की लगेच चालू करतो. येत्यात का नाहीत, येत्यात का नाहीत, गाडीची वाटा बघत बसली मी आत्ता येते ना. पोरगी लय म्हणजे लई भारी आहे, खतरनाक म्हणजे असली दिसते सांगतो, एकदम गोरी गोरी पाना. आम्ही जरा काळा आहे, आता साबण लावली त्यामुळे गोरा दिसत असेल मी, खरं पण मी पण काळा जाईल एवढा नाही, कारण हाय बऱ्यापैकी. ए भावा काय काय Shevat रे. ए मग भावा येणार की तू, तुम्हाला घेणार नाही कोणाला घेणार भावानो? तुम्ही मला एवढं सपोर्ट करतो म्हणजे तुम्हालाच घेणार, बाकी कोणाला मी घेत नसतोय. म्हणजे न सपोर्ट करणार म्हणून घेतोय. शेवटी कसं असतं त्यांचं नंतर मन परिवर्तन होते, आयला यो आपल्याला सपोर्ट करत नाही तरी पण आपल्याला घ्यायला म्हटल्यावर काय तरी विषय आहे भावा याकडे, त्यामुळं घेणार मी. आणि ब्लॉग कंटिन्यू येणार, असंच बघत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कर जावा, कमेंट कर जावा, शेअर कर जावा. आणि आता मोबाईल ठेवतो, दीदी तीन येतील थोड्या वेळात. आणि मग बघा आली दीदी, बघा आता नुसता. थांब थांब, फटाकड्यात लागणार या, फटाकड्यात लागणार, त्यामुळे कंटिन्यू केलं नाही ब्लॉग. आली गाडी, आली गाडी आली. <laughs> बघून घ्या तुम्ही पण पोरगी, मी दाखवलो नाही एवढंच. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. थांबा दीदीची पोरगी दाखवतो, दाखवा जरा दीदीची पोरगी. दाखवायच नाही ना, चेहरा दाखवूया बघा कसलं भारी दिसायलंय बघा. <laughs> चला आज चला.
ठेवतात आत गेल्यानंतर व्हिडिओ करतो. हा सर्व्हिसिंगला सोडूया त्यासाठी म्हणाल तुझी. चला किती खुश. अरे पेडा आणखी, होय ती पेडा आणखी पेडा. हळू ये, हळूच.
जरा चप्पल काढ. पावलाच जरा खराब झालं. ते वैशाली दिलेलं कापड आहे पांढरं.
रडते काय?
येते का व्यवस्थित? धर काय
ते आत्या ताटात जरा कुंकूचं पाणी करा.
हा
लक्षात नाही माझ्या.
चला आज चला
हा
व्यवस्थित ये, पाय घसरेल बघ. मग बाळाला घे जरा इकडे बघ.
थांब थांब जरा. पिलीकडे म्हणजे का ते ताट जरा हे करा वर घ्या.
ते काय करतात मग तसं पाय हे ठेवून? होय काय हो पाय ठेवून असं का करतात म्हणून? हा <laughs> जाते का नाही आता आज? चला
कुठलं काय
आज चला आत. चला
ते तुम्ही बुडवायचं ना.
आता नवीन घरात पण चालले आम्ही, कारण की जायला पाहिजे. <laughs> चला
घेऊन येते.
काय ते काय काय घेऊन येते?
बाकरी मुटकी खेळायला
हा मुटकी म्हणजे काय? मला काय माहित नाही, त्यामुळे मुटकी काय म्हणाले. मला माहित जसं सांगितलं असतं. मुटकी म्हणजे काय असते बघा तुम्ही आता. हा याला म्हणायचं मुटकी. नजर काढायला
नजर काढायचं असतं, नजर काढायचं असतं.
हा <laughs> मुटकी.
साहेबा काय आहे ना आणि हाय की आपण पाठीमागं असताना पडेल का कोण? मग मोबाईल पडला तर चालतोय, काय अडचण नाही, फुटला तरी चालतोय. खरं बाळाला तेवढं काय पडू द्यायचं नाही आता.
येते का तुला?
कळालं काय?
घ्यायला येते का?
आत्ता डोळे उघडलं बाबा व्यवस्थित. दाखवून चालत नाही ना मम्मी,
त्याला काय
काय होते पोरगीला?
त्याला काय सांगू
तिथे फोड ते
बघ की
आता
तोंडावर हे ठेव.
तुझा काय संबंध, बघ की
पोरगी झालं सगळं व्हॉट्सअपवर टाकलं.
हा,
बघ की त्यावेळी बघतात ते झालं.
त्या पोरगी पोरगा झालं व्हॉट्सअपवर टाकला होता.
आणि पोरगं झालं तुला?
झालं तर तवा सांगा.
ए,
नकच वडबडून नकच वडबडून घेते.
हम्म?
हम्म.
काढाय पाहिजे.
A few moments later.
आज मी डायरेक्ट ब्लॉग कुठनं चालू करलोय बघा. आम्ही सगळीजण कधी कार्ड पोर्ट केले एअरटेलमध्ये काय, आणि ते कस्टमरचा केअरचा कॉल आला जिओमधनं. मग त्यांना आम्ही सांगाले की आमचा हत्ती आम्हाला पाहिजे
हॅलो
तुमचं काय दादा प्रॉब्लेम
नांदी मठात परत हत्ती
हॅलो हॅलो
नाही आहे, हत्ती फक्त द्या आम्हाला.
पाहिजेच काय पण करून.
हॅलो
हॅलो बघा तुम्ही एक काम करा
तुमचा बघा, तुम्ही पण तुम तुम्ही पण तुमचे काम करता आम्हाला बरोबर आहे. खरं ह्यो जर फीडबॅक तुमचा वरपर्यंत जात असला तर तुम्ही त्यांना कळवा की हाय असं नेलेला हत्ती अंबा अंबानी जसा हत्ती नेलाय मलकारे तुमच्या, तो हत्ती आमचा
तर तुम्ही पोचवा दे
तसं आमचा हत्ती नेला तसं तुमचा हत्ती अंबानीचा हत्ती आम्हाला द्या, आम्ही
आमचा परत द्या आणून म्हणून. हा,
द्या.
बाळगतो.
खरं पण आमचा आमचा हत्ती नानी मठाचा महादेवी आपल्या नानीच्या मठात पाहिजेच काय पण करून.
अनंत अंबानी हत्ती
तेवढ्यासाठी फक्त एवढं सगळं चालू आहे. तुम्ही ज्यावेळी सोडशीला त्यावेळी सगळेजण परत आम्ही हाय असं कार्ड परत पोर्ट करून येतो.
जोपर्यंत आमचा हत्ती मिळतो तोपर्यंत जिओचं इतर जिओचं काही इथे चालणार नाही महाराष्ट्रात.
तोपर्यंत तुमच्या तुम्ही काय पण करा.
हा
नाही, आम्ही पण सांगू इच्छितो, हत्ती द्या, सिम कार्ड देतो.
हा पण आता तर भावानं आता आपण एवढं सगळं केलं काय, म्हणजे आपल्या नानीच्या मठातला हत्ती यायला पाहिजे, पण त्यासाठी आपण सगळं एवढं करायले.
हा
तुमचं काय मत आहे सांगा भावांना, यायला पाहिजे का नको हत्ती परत?
याला पाहिजे, याला पाहिजे,
हत्ती आपला परत मिळायला पाहिजे आपल्याला.
काय पण करून यायला पाहिजे, त्यासाठी फक्त एवढं चालू आहे.
नाहीतर अंबानीला सांगा तुमचा हत्ती आम्हाला द्या, आम्ही बाळगतो.
एक तर माधुरी हत्ती द्या, नाही तर अंबानींच्या हत्ती द्या.
कळालं काय तुम्हाला? आमचा नानी मठातला हत्ती आमच्या इथं परत यायला पाहिजे. कोल्हापूरकर आले ना हलकं समजायला, मराठी माणसांनी हलकं समजायल्यात, हलकं नाही, सगळ्यात मराठी माणूस टॉपला असणार एवढं लक्षात ठेवायचं कायम.
आणि विषय कसा Shevat re.
Shevat रे हा, तिथं सगळं आपल्या इकडे शेवट असतं एवढं लक्षात ठेवायचं ना भावांना. आता मी चाललोय परत त्यांनी उसाची कांडी आणायला चाललोय, कारण की ते आम्हासनी शेतात लागणार आहे. सॉरी शेतात म्हणतो, मळ्यात लागणार आहे. मग पप्पांनी मला सांगितलं की उसाची कांडी घेऊन ये जा, त्यासाठी मी आता इथनं चाललोय बरोबर. किशोराचं रोपवाटिका झाल्यात नवीन, परवा दहा पंधरा दिवसांनी चालू केल्यात, तिथं मग चाललोय मी, तिथं जाणार रोपवाटिकेमध्ये, तिथनं मग मी ऊस घेणार आणि ते घरात येऊन टाकणार आहे. त्यामुळे चला पन्नास रुपयाला एक पोतं द्यायला तो. अरे मी पुढे आलो काय काय नाही, हा इथं हे रोड आहे, मला वाटायला तुम्ही पुढे चाललोय, त्यामुळे जाऊया तिथनं घेऊया आणि मग परत येताना व्हिडिओ करतो. आणि तुम्ही सांगा खरोखर, म्हणजे एअरटेलचं कार्ड आपण घेतलंय, दुसरं कुठलं आपण सांगा, बी एस एन एल पण बहुतेक त्यांचं, त्यामुळे बी एस एन एल पण घेऊ नका. एअरटेलचं घेतले म्हणजे चांगले केले का नाही वाईट केले तुम्ही सांगा कमेंट करून. मला तर एकदम मग ते चांगलंच केले आणि नव्याण्णव टक्के लोक म्हणणार चांगलं केले, एक टक्के कोणतर असते खोळ्याला उडत ते म्हणते वाईट केला, त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. नव्याण्णव लोक काय म्हणतात त्याकडे बघा. पूर्ण चिखल म्हणजे एवढं चिखल आहे, अरे मी पडतोय काय असं वाटले मला आता, तरी पण मी कसतर कसतर तरी पण मी कसतर मारले गाडी, तेवढे चालणार खरं. तर आता का नाही हे घेतले बा, हे एक पोत आहे, हे एक आहे, हे घ्यायचं आणि असल्या रोडमधनं जायचं आहे बघा. तुम्हीच सांगा ह्यातनं गाडी ही मोपेड गाडी कसं जाणार, कारण की मोपेड गाडी जाताना लई प्रॉब्लेम आहे, तरी पण मी दाबून घालतोय त्यातनं, कारण की आपण कोण आहे माहिती आहे ना Shevat रे, त्यामुळे एवढं सांगण्यासाठी बघ तुम्ही व्हिडिओ केलतात. आता मी घरात आलोय आणि मी आत्ता आंघोळ करणार आहे, कारण की माझं काम दिवसभर जर लई लागलेलं, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना बोला फॉलो तेवढं करा, फॉलो सॉरी सबस्क्राईब करा यूट्यूबला बघायला जावा लगेच.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.